तेची एक भूमंडळी, तुका म्हणे बळी तेची एक भूमंडळी, करती घोष जय जयकार, जळती दोषांचे डोंगर. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंग सर्वांचे कीर्तन रूपे सेवेसाठी वेला भंग जगद्गुरु जगद्वंद्य देवचे मानस वैराग्याचे मुकुटमणी संत हृदय सम्राट महाराष्ट्र भूषण यांचा त्यांच्या गाथेतील असणारा वैष्णवांची लक्षणे सांगणारा हा चार चरांचा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. सुरुवात करण्यापूर्वी काही पर्याय देणं आवश्यक असतं. या आपल्या पांगरी या छोट्याशा गावामध्ये गेली 23 वर्ष, यंदाचा 24वं वर्ष चालू आहे. 24 वर्ष झाली अखंड हरिनाम सप्ताह सालाबाद प्रमाणे या ठिकाणी साजरा केला जातो. या अखंड हरिनाम सप्त्यासाठी आलेले सर्व भाविक या ठिकाणी भगिनी वर्ग असेल, बंधुवर्ग असेल, कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, कोणी विविध क्षेत्रातील विविध मान्यवर असतील, सर्वांना प्रथमतः मी धन्यवाद देतो. यांचा 24वं वर्षामध्ये 2 तप पूर्ण झालेले आहेत. असाच यावश्चंद्र दिवाकरो हा अखंड हरिनाम सप्ताह चालत राहो ही वीरभद्रांच्या देवांच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि कीर्तनाला सुरुवात करतो. विठ्ठल विठ्ठल. या अभंगामध्ये वैष्णवांची लक्षणं सांगितली महाराजांनी. वीर विठ्ठलाचे गाढे कळीकाळ पाया पडे. वीर विठ्ठलाचे गाढे, गाढे शब्द वापरला महाराजांनी. महाराज म्हणतात भगवंत पांडुरंगाचे जे काही भक्त आहेत ते वीर आहेत, वीर असून गाढे वीर आहेत. इतके गाढे ते वीर आहेत की कळीकाळ त्यांना पाहून काय पडतो? पाया पडतो. काय असं ते करतात? काय त्यांच्याजवळ दैवी गुण आहे? त्यांचा काम गेलेला आहे, क्रोध गेलेला आहे, त्यांच्या ठिकाणी दया आहे, क्षमा आहे, शांती आहे. हे दैवी गुण त्या विठ्ठलाच्या भक्तामध्ये असल्यामुळे त्यांना पाहून कळीकाळ हा पाया पडतो. त्याग, आपल्या जवळ असलेल्या वस्तूला एखाद्या वेळेला ती कितीही मौल्यवान असली तरी सुद्धा मागचा पुढचा काही विचार न करता निष्प्रिय भावनेने कुठलीही आसक्ती तिच्याबद्दल न ठेवता, नाही तर एखादी वस्तू देताना जर त्याची आसक्ती राहिली, देतोय पण देताना मन थोडस त्याचं काय आहे त्याच्यात गुंतलंय, तो त्याग होऊ शकतो.
अशा प्रकारचा त्याग करणारा एक महात्मा आपल्या भारतात होऊन गेला, त्याचं नाव आहे बली राजा. नाव ऐकलं असेल तुम्ही, बली राजा. आमच्या भगिनी वर्ग म्हणत असतो दिवाळीच्या वेळेला ओवाळताना, इडा पिडा जावो आणि बळीचं राज्य येवो. बळी हा राक्षस कुळातल्या जरी जन्माला आलेला असला तरी सुद्धा तो धर्म सांभाळणारा होता. विरोचनचा मुलगा आहे तो बली. हा विरोचनचा मुलगा. विरोचन कुणाचा मुलगा? प्रल्हादाचा मुलगा. प्रल्हाद कुणाचा मुलगा? हिरण्यकशिपूचा मुलगा. अशी परंपरा. त्या विरोचनच्या पोटी त्या विरोचनची बायको म्हणजे बलीची आई गरोदर असताना 3 महिन्याचा हा पोटात असताना तो विरोचन वारला. आणि पूर्वीची प्रथा अशी होती, ज्यावेळेला आणि नवरा ज्यावेळेला इहलोक सोडायचा त्यावेळेला ती बाई काय करायची? सती जायची. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापर्यंत ही प्रथा, म्हणजे अगदी पुतळाबाई सुद्धा सती गेली होती शिवाजी महाराजांच्या टायमाला. मग ज्यावेळेला विरोचनची पत्नी ज्यावेळेला सती जाण्यासाठी निघाली त्यावेळेला सर्व असणाऱ्या काही त्यावेळेच्या महिला ज्या होत्या, असणारे काही सत्पुरुष होते, साधू संत होते, त्यांनी सांगितलं, म्हटले बाई ताई, तुमच्या पोटामध्ये गर्भ आहे आणि तुम्ही जर आता या ठिकाणी जर तुम्ही सती गेला तर तुमचं तर दहन होईलच, परंतु मुलगा सुद्धा तो किंवा मुलगी जो काय असेल ते काही होईल, दहन होईल, तुम्हाला पाप लागेल, तुम्ही जाऊ नका. सर्वांनी तिला थांबवलं आणि मग ती म्हणते, भली हुई सती नहीं गई विरोचन के साथ, ऐसा पुत्र पैदा किया प्रभु पसारे हात. ती सांगते.